मंत्री Dhananjay Munde यांच्याकडून मंत्रिपद वाचवण्यासाठी लॉबिंग सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली. काल मंत्री धनंजय मुंडेंनी खासदार प्रफुल्ल पटेल यांच्याशी तब्बल 2 तास चर्चा केली. प्रफुल्ल पटेल यांच्या सीजे हाऊस कार्यालयात दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. बैठकीनंतर धनंजय मुंडेंनी सुनील तटकरे यांची सुद्धा फोनवरून चर्चा केल्याची माहिती आहे. बीडमध्ये झालेल्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची मागणी सुरू असताना मुंडेंकडून मंत्रिपद वाचवण्यासाठी लॉबिंग सुरू झाले. Dhananjay Munde यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची सुद्धा भेट घेतली होती. आणि या सगळ्या प्रकरणावर अधिकची माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून. सीमा, Dhananjay Munde यांच्याकडून मंत्रिपद वाचवण्यासाठी लॉबिंग सुरू असल्याची माहिती आहे. कशा पद्धतीने ते प्रयत्न करतायत आणि राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांची नेमकी काय मत आहे?
खरं तर बीडमध्ये झालेल्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर त्यांच्या मारेकरींना लवकरात लवकर शिक्षा व्हावी आणि दुसरीकडे मंत्री Dhananjay Munde यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घेतला पाहिजे अशी मागणी विरोधक करत आहेत. त्याचसोबत तशी प्रतिक्रिया आपल्याला येताना बघायला मिळत आहे. तर Dhananjay Munde हे स्वतःचं मंत्रिपद वाचवण्यासाठी सध्या लॉबिंग करत असल्याचं पाहायला मिळत आहे. 2 दिवसांपूर्वीच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची त्यांनी मंत्रालयामध्ये भेट घेतलेली होती. या दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल 1 तास चर्चा झाली. त्यानंतर मंत्री Dhananjay Munde यांनी काल संध्याकाळी सीजे इमारतीतील कार्यालयामध्ये खासदार प्रफुल्ल पटेल जे Ajit Pawar यांच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत, ते खासदार आहेत, त्यांच्याशी त्यांनी चर्चा केली. त्यानंतर पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याशी सुद्धा त्यांनी फोनवरून चर्चा केल्याची माहिती जी आहे ती मिळते. एकीकडे आपण जर बघितलं तर सुरुवातीपासूनच जोपर्यंत Dhananjay Munde हे आपला राजीनामा देत नाही तोपर्यंत या हत्येप्रकरणी सखोल चौकशी किंवा निपक्षपातीपणाने जी होणार नाही चौकशी अशी एक भावना जी आहे ती निर्माण झालेली होती. सर्वपक्षीय नेत्यांनी सुद्धा राज्यपालांकडे जे निवेदन दिलेलं होतं त्यामध्ये सुद्धा एक प्रमुख मागणी होती की Dhananjay Munde यांचा राजीनामा घेतला पाहिजे, जेणेकरून चौकशीमध्ये कोणताही अडथळा निर्माण होणार नाही. त्यानंतर Dhananjay Munde आता हे लॉबिंग करताना पाहायला मिळत आहे आणि पक्षातले जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्याशी ते संपर्क साधताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकीकडे Ajit Pawar यांनी अजूनही माध्यमांसमोर येऊन कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही त्यांच्या राजीनाम्याबद्दल. मात्र खाजगीमध्ये बोलताना त्यांनी सांगितलेलं होतं की जोपर्यंत काही पुरावे Dhananjay Munde यांच्या संदर्भात आढळत नाही तोपर्यंत राजीनामा घेणार नाही असं त्यांनी म्हटलेलं होतं. त्यामुळे एकीकडे पक्षाची अशी भूमिका असताना दुसरीकडे Dhananjay Munde हे स्वतः आपल्याकडनं मंत्रिपद वाचवण्यासाठी कोणकोणते प्रयत्न आपण करू शकतो, काय कशा प्रकारे लॉबिंग करू शकतो यासाठीची आता.
नक्कीच सीमा, त्यामुळे मुंडेंच्या या लॉबिंगला आता कितपत यश मिळतं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.